मुंबईच्या उरणमधील यशश्री प्रकरणात मात्र दिवसेंदिवस पोलिसांसमोर नवीन नवीन खुलासे येत आहेत. कारण की पोलिसांनी तीस जुलैला दाऊद शेखला कर्नाटकमधून अटक केली. तेव्हापासून पोलीस दाऊदची कसून कसून चौकशी करत आहेत. या चौकशी दरम्यान मात्र एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. कारण की दाऊद शेखला अटक केल्यापासून पोलीस त्याचा आणि यशश्रीचा मोबाईल कुठे आहे याचा शोध घेत होते. मात्र दाऊदने दाऊद शेखने हे दोन्ही फोन फॉर्मॅट केल्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे दाऊदने या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा नष्ट केल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी दाऊद शेखला यशश्री शिंदे यांच्या हत्या केली त्या घटना घटनास्थळी घेऊन गेले होते. दाऊदने यशश्रीची हत्या कशी केली याबाबत पोलिसांकडून संपूर्ण घटनाक्रम आणि तांत्रिक पुरावे गोळा केले जात आहेत. मात्र या तपासात दाऊद शेख आणि यशश्री शिंदे यांचा मोबाईल फोन महत्त्वपूर्ण पुरावा ठरण्याची शक्यता होती. दाऊदकडे यशश्रीचे काही आक्षेपार्ह फोटो होते. हे फोटो दाखवून तो यशश्रीला ब्लॅकमेल करत होता असे सांगितले जात आहे. या दोघांनी मोबाईलवर एकमेकांना मेसेज देखील पाठवले होते. अनेकदा त्यांचे संभाषण देखील झाले होते. त्यामुळे या तपासात दाऊद आणि यशश्री शिंदे या दोघांचे मोबाईल फोन देखील तपासात महत्त्वपूर्ण ठरू शकतात असं पोलिसांनी माहिती दिली आहे.